उद्या 21 जून 2025 आंतरराष्ट्रीय योग दिन प्रत्येक शाळेला साजरा करायचा आहे. सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापन शाळांना हे लागू आहे. हे सकाळी 6:30 ते 7:45च्या दरम्यान आपल्याला यावेळेस योग संगम हा सामूहिक योग कार्यक्रम होणार आहे. त्याचे 4-5 फोटो काढून ठेवा. आपल्या शाळेत योग संगममध्ये सहभागी होण्यासाठी ही जी लिंक दिलेली आहे त्या लिंकला टच करून मी या ठिकाणी आपला सहभाग सुनिश्चित करावा. म्हणजे या आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन योग संगमवर कसं करतात या ठिकाणी आपण पाहूया. या लिंकला या ठिकाणी टच करतो की याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेन. याला या क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करा. तर भाषा या ठिकाणी सिलेक्ट करा. आपली मराठी भाषा आहे म्हणून मराठी भाषेला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. आता हे सर्व मराठीत झालं, मराठीत सोपं जाते. तर या ठिकाणी हे सर्व वाचून घ्या आणि हे पुढील बघा हा शब्द दिसतो तुम्हाला पुढील ए, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. नंतर या ठिकाणी काही सूचना आलेल्या, काही शंका असतात आयोजकाकडून, आपण आयोजक म्हणून या ठिकाणी सहभागी होणार आहोत. आयोजकाकडून वारंवार विचारले जाणारे प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत, हे प्रश्न तुम्ही वाचू शकता. आणि हे चेक बॉक्स दिसतो बघा तुम्हाला, याला ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केलं की नोंदणीसाठी पुढे जा असं या ठिकाणी म्हणतो बघा, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. सर्व माहिती भरायची बघा. संस्थेची श्रेणी याला या ठिकाणी क्लिक केलं की या ठिकाणी येते बघा आपली शैक्षणिक आपली आहे बघा सरकारी संघटना. माझी जिल्हा परिषद शाळा असल्यामुळे मी सरकारी संघटना या सर्व प्रकारच्या आपल्या सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापन शाळेचा सहभाग आहे, त्याच्यामुळे सरकारी संघटना माझी जिल्हा परिषद शाळा असल्यामुळे मी सरकारी संघटना या ठिकाणी सिलेक्ट करतो. या ठिकाणी आता बघा या ठिकाणी संस्थेचे नाव म्हणजे आपल्या जिल्हा परिषद शाळेचं नाव टाका. या ठिकाणी राज्य निवडा, या ठिकाणी जिल्हा निवडा, या ठिकाणी पिनकोड नंबर टाका आणि आपल्या शाळेचा पूर्ण पत्ता टाका आणि पुढे जा. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो. याला या ठिकाणी क्लिक करा. तर या ठिकाणी आपला बघा आपण आयोजक म्हणून या ठिकाणी काम करत आहेत. संपर्क तपशील या ठिकाणी मोबाईल नंबर टाका. आपण जो आयोजक असेल त्याचाही मोबाईल नंबर टाका किंवा आपल्या मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर टाका, कारण त्याच्यावर OTP येणार आहेत. आपला जरी टाकला तरी चालेल. या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर टाकतो आणि माझा ईमेल ID देखील या ठिकाणी टाकला. तर तपासा आलेले बघा पुढं तपासायला या ठिकाणी मी क्लिक करतो. सक्सेसफुल झाल्यानंतर या ठिकाणी पुढील ए आलेले बघा, तर पुढील ए ला या ठिकाणी मी क्लिक करतो. याला या ठिकाणी मी क्लिक करतो म्हणजे OTP मला या ठिकाणी येईल, तो OTP या ठिकाणी मी टाकतो आणि पुढे जातो. या ठिकाणी OTP पाठवायला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी सक्सेसफुल झालेलं आहे. पुढील ए बघा म्हणजे याला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी परत माहिती आलेली बघा, आपला जो राज्य निवडा, जिल्हा निवडा, पिनकोड नंबर टाका, पूर्ण पत्ता टाका आणि आपलं जो ठिकाण असेल शाळेचं तो गुगल नकाशाचं स्थान या ठिकाणी कॉपी पेस्ट करा. ते कसं करतात या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो बघा.
आणि जर तुम्हाला समजत नसेल तर PDF मार्गदर्शक डाउनलोड करा, हे या ठिकाणी आलेलं आहे, तुम्ही डाउनलोडही करू शकता. ही सर्व माहिती या ठिकाणी मी भरून घेतो. या ठिकाणी गुगल नकाशाचे स्थान आपल्याला सिलेक्ट करायचे, तर आपलं गुगलवर जाऊन किंवा गुगल मॅपवर जाऊन आपल्या शाळेचं स्थान त्या ठिकाणी या ठिकाणी कॉपी पेस्ट करा. मी मागे येतो आता. गुगल मॅपवर या. गुगल मॅपवर आल्यानंतर या ठिकाणी सर्च करा. माझे जिल्हा, माझे या ठिकाणी मी शाळेचे या ठिकाणी मी सर्च करतो. सर्च केल्यानंतर या ठिकाणी आपली शाळा येते का ते पाहून घ्या. आपले जे फोटो आपण टाकलेले असतात ते या ठिकाणी पाहून घ्या. आणि या ठिकाणी बघा, इथं स्टार्ट आहे, सेव्ह आहे, शेअर आहे. हा जो शेअर ऑप्शन आहे याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर त्याची या ठिकाणी कॉपी करा. या लिंकची या ठिकाणी कॉपी करा. या ठिकाणी कॉपी झालेली आहे. आता आपण त्या साईटवर जाऊया. आता या ठिकाणी बघा, गुगल मॅपवरून मी त्या ठिकाणी कॉपी पेस्ट केलेले माझ्या शाळेचं गुगल नकाशाचे स्थान याला ठिकाणी मी कॉपी पेस्ट करतो. कॉपी पेस्ट करा आणि जो पुढील ऑप्शन दिसतो बघा तुम्हाला, पुढील ऑप्शन या ठिकाणी क्लिक करा. आता या ठिकाणी होय नाही याचे प्रश्नाचे उत्तर तुम्ही देऊ शकता. या ठिकाणी प्रश्न उत्तर मी पटापट देऊन टाकतो. या ठिकाणी नाही करतो, तुम्ही होय पण करू शकता. हे प्रश्न वाचा आणि त्याचे उत्तर द्या. तुम्ही उपक्रम हाती घेणे, मी याद्वारे वचन देतो की योग संगम कार्यक्रम या ठिकाणी हे सर्व मी क्लिक करतो. सबमिट ऑप्शनला या ठिकाणी मी आता क्लिक करतो. हे सबमिट केलं की माझी शाळा या ठिकाणी रजिस्ट्रेशन होऊन जाते. या ठिकाणी आलेलं बघा, यशस्वीरित्या या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. माझं या ठिकाणी हा जो रेफरन्स नंबर आहे हा रेफरन्स नंबर सांभाळून ठेवा किंवा याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. योग आणि उद्या यानंतर आपण 2-4 फोटो काढल्यानंतर त्या ठिकाणी फोटो देखील आपल्याला अपलोड करायचे. ते फोटो अपलोड कसे करतात ते तुम्हाला मी उद्याच सांगणार आहे. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.